नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. या चॅनलवर मी अनेक चित्रकाव्य, अनेक वृत्तबद्ध कविता, अनेक श्लोक, अनेक छंदातले अनेक काव्य सादर केले आणि आज एक मी वेगळा प्रयत्न केला आहे आणि तो म्हणजे गझलेचा. गझल हा माझा प्रांत नाही, गझलेचा मला अभ्यासही नाही. मग ते रदीफ, काफिया, मतला, शेर याच्यातलं कुठलंही ज्ञान मला नाही. त्याच्यामुळं सर्व गझलकारांची आधीच मी क्षमा मागतो की ही गझल नक्कीच शास्त्रशुद्ध नसेल, परंतु मी प्रयत्न मात्र केलेला आहे गझलेचा आणि ही गझल तुम्हाला मी ऐकविणार आहे. कवितेचं कसं असतं की एकच विषय घेऊन कविता ही पुढं सरकत जाते, परंतु गझल मात्र अशी असते की प्रत्येक शेरातून, गझलेच्या प्रत्येक ओळीतून वेगळा आशय आणि वेगळा विषय असतो आणि याच्यामुळं काव्यक्षेत्रानं गझले गझलेनं काव्यक्षेत्राला एक वेगळ्याच उंचीवर नेलेलं आहे. आणि म्हणून मी आत्तापर्यंत आर्या वृत्त असेल, दिंडी वृत्त असेल, साकी वृत्त असेल, कटाव असेल, पद असेल किंवा श्लोकातले न नृपममता असेल, भुजंग प्रयात असेल, शार्दूल विक्रीडित असेल, असे अनेक वृत्तबद्ध कविता आणि चित्रकाव्य मी या चॅनलवर सादर केलेले आहेत. परंतु आज आज ऐकूया माझी गझल आणि म्हणूनच मी आजच्या या गझलेला माझ्या दिव्य लोकप्रभानं प्रसिद्धी दिलेली आहे आणि तिचं नावच ठेवलं आहे की गझल माझी. मग ती कशी का असेना, ही माझी आहे, म्हणून गझल माझी या नावानं ती प्रसिद्ध झालेली आहे. तिचे सर्व गुणदोष हे माझे आहेत. ऐकूया. बांधलेले दावणीला ठाण झाले, बांधलेले दावणीला ठाण झाले आणि मोकळ्यांना मोकळेची रान झाले. बांधलेले दावणीला ठाण झाले आणि मोकळ्यांना मोकळेची रान झाले. मालकाची फाटलेली जिंदगी अन, मालकाची फाटलेली जिंदगी अन चोरट्याचे नागरी सन्मान झाले. मालकाची फाटलेली जिंदगी अन चोरट्याचे नागरी सन्मान झाले. चारुनी गाईस ते बेजार आणि, चारुनी गाईस ते बेजार आणि तूप हे खाऊन गोरे पान झाले. चारुनी गाईस ते बेजार आणि तूप हे खाऊन गोरे पान झाले. पारसा हा देह त्यांचा, पारसा हा देह त्यांचा मात्र यांना, पारसा हा देह त्यांचा, मात्र यांना पर्वणी वाचून गंगा स्नान झाले. पर्वणी वाचून गंगा स्नान झाले. टाळले बोलायचे तेव्हाच का तर, टाळले बोलायचे तेव्हाच का तर, टाळले बोलायचे तेव्हाच का तर, भिंतीलाही ऐकणारे कान झाले. भिंतीलाही ऐकणारे कान झाले. गोंधळी बडवून थकले संबळा, गोंधळी बडवून थकले संबळा, पण नास्तिकांना जोगव्यांचे दान झाले. गोंधळी बडवून थकले संबळा, पण नास्तिकांना जोगव्यांचे दान झाले. आणि हा माझा शेवटचा शेर. राहिली ना बंधने कोणास आता, राहिली ना बंधने कोणास आता, माणसांचे या इथे सैतान झाले. राहिली ना बंधने कोणास आता, माणसांचे या इथे सैतान झाले. धन्यवाद. हा माझा गझलेचा पहिला प्रयत्न. माझे सगळे गुणदोष या गझलेचे माझ्याकडेच येतील. कुठलाही अभ्यास नसताना ही गझल मी लिहिलेली आहे आणि म्हणून सर्वांनी याचा स्वीकार करावा आणि जसं वाटलं, जसं पटलं त्याप्रमाणे शेअर करावी, कमेंट करावी आणि होय, चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन एखादं काव्य घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.